पेन्शनचं आहे ग्रॅज्युटी आहे आणि आमच्या वेतन श्रेणी करून देण्यात यावी ही आमची मागण्या आहेत ज्या अजूनही प्रो आणि ज्या आमच्या मागण्या आहेत त्या अजूनही पूर्ण झालेल्या नाही आहेत सरकारने याकडे लक्ष द्यावं आता बारा एकपर्यंत आम्ही त्यांना वेळ दिला आहे असं की त्यांनी इथे येऊन आमच्या ज्या मागण्या आहेत त्या ऐकून त्या त्या गोष्टी पूर्ण करण्याची त्यांनी जबाबदारी घ्यावी पण सरकारने जर आलं नाही तर समोर आमचं आणखी आंदोलन सुरू राहणार आहे आणि जे प्रोत्साहन भत्ता आहेत सर सरकारने आम्हाला सरसकट दिलं पाहिजे आहे की पंधरा हजार जे त्यांनी ठरवलं होतं तर तो आम्हाला न देता त्यांनी त्याला निकष लावले आहेत की तुमचं वजन उंची व्हायला पाहिजे तुमचे सी बी जे काही आहे त्यांनी दहा अटी लावल्या आहेत त्यामध्ये आता मुलांचे वजन तर ती बंद करून द्यावी कारण की मुलांची वजन श्रेणी आपण खोटी भरू शकत नाही तर त्यामध्ये स्टंटेड ओबेस वगैरे असे वगैरे मुलं त्यांनी म्हटले आहेत तर आम्ही त्यांना नॉर्मल दा म्हणजे आमचे निकष पूर्ण होत नाही तर आमचं प्रोत्साहन भत्ता येत नाही जो त्यांनी म्हटलं की सरसकट पंधरा हजार तर पंधरा हजार आमचा करून द्यावा आणि आम्हाला वेतन श्रेणी पेन्शन कारण की आमच्या ज्या जुन्या बाया आहेत ज्यांनी लढा लढला आतापर्यंत तर ती मागणी त्यांना पण त्या गोष्टीचा फायदा व्हायला पाहिजे की पेन्शन ग्रॅज्युएटी मिळेल तर त्या गोष्टीचा त्यांना फायदा मिळेल की ज्या आधीपासून त्यांना फायदा होऊ द्या असं आमच्या मागण्या आहेत ज्या सरकारने पूर्ण केल्या पाहिजे नाहीतर आमचं आंदोलन असं सुरू राहणार आहे युनियन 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 लाल तर तुम्ही या ठिकाणी पाहिलेलं आहे तर महिला भगिनी राज्यभरातून आलेल्या आहेत आशा स्वयंसेविका असतील तसेच ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्या सर्व या ठिकाणी एकत्रित्या त्यांचं आंदोलन या ठिकाणी होत आहे आपण इतरही महिला भगिनी या ठिकाणी आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत सरकारबद्दल त्यांचं काय वक्तव्य आहे काय निराशाजनक आहे की

आमदारांना पेन्शन कामगारांना पेन्शन मिळालीच पाहिजे आमदारांना पेन्शन कामगारांना पेन्शन मिळालीच पाहिजे अरे पेन्शन आमच्या हक्काची पेन्शन आमच्या हक्काची पेन्शन आमच्या हक्काची आमदारला पेन्शन कामगारांना पेन्शन मिळालीच पाहिजे आमदारला पेन्शन कामगारांना पेन्शन मिळालीच पाहिजे हक्काची आमच्या हक्काची साम्राज्य प्रश्न नाकारणारी राज्य सरकार मुर्दाबाद पद साम्राज्य प्रश्न नाकारणारी त्याचे राज्य सरकार मोर्चा पद मुख्यमंत्री होस प्या मुख्यमंत्री होस प्या मुख्यमंत्री होस प्या मुख्यमंत्री होस प्या वित्त मंत्री होस प्या वित्त मंत्री होश में आओ वित्त मंत्री होश में आओ आरोग्य मंत्री होश में आओ आरोग्य मंत्री होश में आओ शिक्षण मंत्री होश में आओ शिक्षण मंत्री होश में आओ महिला कला मंत्री होश में आओ महिला कला मंत्री होश में आओ होश में आके बात करो होश में आके बात करो बात तो तुमको करनी होगी बात तो तुमको करनी होगी बात तो तुमको करनी होगी पेंशन तुमको देनी होगी पेंशन तुमको देनी होगी वेतन तुमको देना होगा वेतन तुमको देना होगा नहीं देंगे तो छीन के लेंगे नहीं देंगे तो छीन के लेंगे नहीं देंगे तो छीन के लेंगे मुख्यमंत्री मुर्दाबाद मुख्यमंत्री मुर्दाबाद वित्त मंत्री मुर्दाबाद वित्त मंत्री मुर्दाबाद वित्त मंत्री मुर्दाबाद आरोग्य मंत्री मुर्दाबाद आरोग्य मंत्री मुर्दाबाद शिक्षण मंत्री मुर्दाबाद शिक्षा मंत्री मुर्दाबाद शिक्षण मंत्री मुर्दाबाद मुर्दाबाद महिला भार गृह मंत्री मुर्दाबाद महिला भार गृह मंत्री मुर्दाबाद महिला भर गृह मंत्री मुर्दाबाद दुनिया के मजदूर एक हो दुनिया के मजदूर एक हो एक होते नालक सरकार को फेंक दो एक होते नालक सरकार को फेंक दो हला हला, बोल भगेनी हल्ला बोल हला, बोल भगेनी हल्ला बोल मुख्यमंत्री पे हल्ला बोल मुख्यमंत्री पे हल्ला बोल मुख्यमंत्री पे हल्ला बोल राज्यमंत्री पे हल्ला बोल वित्त मंत्री पे हल्ला बोल वित्त मंत्री पे हल्ला बोल वित्त मंत्री पे हल्ला बोल शिक्षण मंत्री पे हल्ला बोल ख मंत्री पे हल्ला अल्या बोल आरोग्य मंत्री पे हल्ला बोल आरोग्य मंत्री पे हल्ला बोल पहला बार कल्याण मंत्री पे हल्ला बोल पहला बार कल्याण मंत्री पे हल्ला बोल वेतन जाइए हल्ला बोल वेतन जाइए हल्ला बोल वेतन जाइए हल्ला नमस्कार मॅडम काय आपल्या मागण्या आहेत सरकारकडे ज्या मागण्या आहेत त्या मागण्या अनुसरून सरकार काही का पावलं उचलते का कोणी प्रतिनिधी सरकारचा आले कालपासून आंदोलन सुरू आहे का सांगा का? सर आज सर सरकारचा नमस्कार सर मी अंगणवाडी सेविका घोगली प्रमिता ठमके बोलत आहे आम्ही सतत आमचं आंदोलनं होत असतात पण सरकार आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष करत असतं आता पण आम्ही काल प्रवासी आंदोलन करत आहोत थंड थन, थंडीमध्ये रात्रभर कुळकुळत बाया बसलेल्या आहेत पण सरकारने आमची काही दखल घेतलेली नाही आहे आम्हाला सरकारने अगोदर आश्वासन दिलं होतं की ग्रॅज्युएटी देणार पेन्शन लागू करणार तर सरकारने अजून पण आम्हाला आता आम्ही पण तीस वर्ष झाले आम्हाला नोकरी करून संविधानाच्या रूलप्रमाणे आम्हाला रेग्युलर कर्मचाऱ्याचा तर दर्जा मिळालेलाच नाही आहे आणि सरकार आम्हाला तुटपुंज मानधान देत असतो तुटपुंज मानधनावर आमचं काही भागत नाही तर एखाद्या आमच्या जर मुलाबाळाचं शिक्षण करायचं आहे आम्हाला तर आमच्या मुलाबाळाचं शिक्षण त्याला उच्च शिक्षित करता येत नाही कारण आमचंच उदरपोषण भरणपोषण होत नाही तर आम्ही आमच्या बायांचं कसं काय करायचं आमचं राहणीमान उंचावत नाही आमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आमचा समाजाचा बदलत असतो आम्हाला ज्या आजारी रजा आहेत त्या आमच्या शासनाने अजून आम्हाला मंजूर केलेल्या नाहीत कारण आम्ही जर जा रजेवर जातो तर आमचा पगार कपात केला जातो तर शासनाने आमचा आजारी रजा मंजूर करायला पाहिजे आम्हाला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा दिला पाहिजे आणि आम्हाला पेन्शन सुद्धा लागू केली पाहिजे जर आता आम्ही रिटायर झालो आम्हाला म्हातार पण आलं तर आम्हाला कोण पैसे देणार मुलं बा आमचे पैसे हिचकावून घेतील एकमुस्त पेन्शन देतात तर आमच्या अशा अत्यंत आणि निकतीच्या जा गरजा आहेत कारण आम्ही महिला आहोत आणि महिला असल्यामुळे शासन आमच्याकडे लक्ष देत नाही त्यामुळे शासनाने आमच्या अत्यंत महत्वाचे दखल घ्या घ्यायला पाहिजे अशी मी त्याला शासनाला नम्र विनंती करते आणि आमचा तीनही मागण्या आमच्या मार्गी लावायला पाहिजे एवढं बोलून <स्थाथ> मंजूर करायला पाहिजे आता जे दिलं जाणारं मानधन आहे आणि प्रोत्साहन भत्ता या व्यतिरिक्त आपली अधिकची मागणी आहे का त्याच्यामध्ये सर आम्हाला जे सरकारने पंधरा हजार मानधन द्यायचं कबूल केलेलं होतं त्याच्यामध्ये आम्हाला पंधरा हजार मानधन तर दिलंच नाही आम्हाला फक्त तेरा हजार मानधनावर आम्हाला थांबवलं आणि त्याच्यामध्ये दोन हजार पोस प्रोत्साहन भत्ता अशी चाल ढकल करून शाने निकष काढला आणि आम्हाला जो प्रोत्साहन भत्ता देतो तो, तो शासन देतच नाही आहे कोणत्याच भगिनींना मिळत नाही एखादीला मिळाला आणि त्याच्यामध्ये बी त्यांनी निकष लावलेले आहेत त्यांच्या त्या निकषानुसार अंगणवाडीमध्ये म्हणजे त्यांचे सात निकष आहे त्याच्यानुसार मुलींना तो प्रोत्साहन भत्ता मिळत नाही आमची एवढीच मागणी आहे की जे शासनाने आम्हाला दिलं होतं की पंधरा हजार द्या ते सुद्धा द्या नंतर तुमचं काय प्रोत्साहन भत्ता आहे ते नंतर बघा तुम ना तुम्ही हजार नमस्कार सर याच्या व्यतिरिक्त आमच्यावर अतिरिक्त कामाचा बोजा खूप देतात प्रत्येक योजना आली की ती अंगणवाडीकडेच सोपवल्या जाते आमचे जे आमचे जे, जे काम आहे तेच आम्हाला भरपूर आहे त्याच्यानंतर आम्हाला अतिरिक्त काम पण भरपूर योजना आमच्याकडेच सोपवल्या जात जातात त्याच्याक मातृत्व वंदना परत लाडकी बहीण तर या याच्यामुळे पण आमच्या कामावर कामावर आमचा म्हणजे काम व्यवस्थित होऊ शकत नाही आणि अतिरिक्त योजना भरपूर आमच्याकडे सोपवल्या जातात नमस्कार साहेब आमच्याकडे हे आ, काम सोपवलेलं आहे मातृत्व बंदर फेश कॅप्चर तर आम्ही फेश कॅप्चर करायला गेलो तर आमच्या इकडे कवरेज राहत नाही एक एकदा दोन दोनदा फेस कॅप्चर करायला आम्हाला त्यांच्या घरी जावं लागते तर मुलांच्या शिक्षणाकडे आमचं काही लक्षच नाही आहे आमचं असं वाटते की आमच्या मुलांचे परिवर्तन झालं पाहिजे आणि त्यांना चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे आमच्याकडे हे व्यतिरिक्त काम नको आम्ही जेव्हा फेश कॅप्चर करायला जातो तेव्हा माहिती आहे पालकसुद्धा कंटाळून जातात फेस कॅप्चर करताना कारण ते का फेस कॅप्चर लवकर होत नाही पालक आम्हाला म्हणतात नेहमी नेहमी काय आहे तुमचं आमच्याकडे येतात फेस कॅप्चर करायला अंगणवाडीत पण पालक यायला तयार नसतात कारण फेस कॅप्चर करायला हात दुखून जातो आणि त्यांना उभं राहून बसवून जरी आम्ही फेस कॅप्चर केलं तर पालकसुद्धा कंटाळतात लाभार लाभार्थी कंटाळतात त्यामुळे आम्हाला आम्हाला जर आणि जर शासनाला एवढंच करायचं आम्ही रजिस्टर मेंटेन करत असतो एकदा फेस कॅप्चर केलं एकदा केवायसी केल्यावर वारंवार का करायला लावतं शासन म्हणजे आम्हाला अंगणवाडीला एक तर मूर्ख म्हण आम्ही अंगणवाडीची सेविका आहे शासन एक तर आम्हाला मूर्ख समजत असेल असंच वाटतं कारण एकदा केवायसी सी करतात कोणी पण तर वारंवार करायला लावत नाही असं तरी आहे कालपासून तुमचं आंदोलन आहे सरकारकडून काही प्रतिनिधी वगैरे या आंदोलनाला भेट दिलेली आहे का काही दिली नाही पण कामाचं कसं आहे माहीत आहे का काम वो। वो तर आम्ही कितीही करतो पण आता बायांची वय झाले म्हटलं वय झाल्यानंतर त्या घरी गेल्या पासष्ट वर्षानंतर काय करू शकतात त्यांना पेन्शन पाहिजे ना पुढच्या भविष्यासाठी पेन्शन द्या ना आम्हाला पेन्शन पाहिजे वेतन हवा मानधन नको काही कदर केली पाहिजे फेश कॅप्चर एवढं सांगतात एवढं आमच्यावर जोरदरी करतात करायचं करतो आम्ही काम पण आमच्या तरी काही ना काही मागण्या पूर्ण करा ना हां एवढं फीस कॅप्चर करतो लोकांच्या कंटाळा करतात म्हणतात ते करता। का फिश कॅप्चर कशाला करता तुम्ही आमच्या मुलांना कोणता आहार देता तुम्ही ढोळं पण खात नाही असा आहार देता असा आहार आम्हाला पाहिजे नाही आमच्या मुलांचं फिश कॅप्चर पण करू नका कंटाळून जातात ते लोक एवढे मागण्या पूर्ण करा आमच्या आम्हाला वेतन द्या मानधरने पाहिजे पेन्शन द्या सर्व पाया आता म्हाताऱ्या होत आहेत त्यांना पेन्शन हवं पेन्शन पाहिजे हातोडून विनंती आहे माझी आम्हाला पेन्शन चालू करा धन्यवाद ताई तुम्ही या ठिकाणी निश्चित तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकार पूर्ण करतील सरकारकडून प्रतिनिधी या ठिकाणी भेट देतील आज दुसरा दिवस आहे आंदोलनाचा आपण या ठिकाणी पाहू शकता राज्यभरातून असंख्य महिला भगिनी यामध्ये अंगणवाडी सेविका असेल पोषण आहार सेविका असेल तर सर्व जे महिला भगिनी आहेत ते या ठिकाणी नागपूर हिवाळी अधिवेशन मोर्चाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी आंदोलन जे आहे ते उपस्थित के हल्ला बोल आरो मंत्री पे हल्ला बोल हैदराबाद का लेल मंत्री पे हल्ला बोल हैदराबाद का लेल मंत्री पे हल्ला बोल शिक्षण मंत्री पे हल्ला बोल शिक्षण मंत्री पे हल्ला बोल कामगार मंत्री पे हल्ला बोल कामगार मंत्री पे हल्ला बोल राम मंत्री पे हल्ला बोल विकास मंत्री पे हल्ला बोल नाला सरकार पे हल्ला बोल ना सरकार पे हल्ला बोल तुंगी सरकार पे हल्ला बोल तुंगी सरकार पे हल्ला बोल सरकार पे हल्ला बोल वेतन चाहिए हल्ला बोल वेतन चाहिए हल्ला बोल वेतन चाहिए हल्ला बोल नमस्कार ताई काय सांगाल तुमचं कालपासून आंदोलन या ठिकाणी सुरू आहे काय सरकारकडे मागणी आहेत आणि सरकारचं कुठलं कोणतं प्रतिनिधी वगैरे आले का तुम्हाला भेट द्यायला आम्हाला प्रतिनिधी भेट द्यायला नाही आले पण आम्हाला सरकारचं एकच म्हणणं आहे की आम्हाला लाडकी बहीण योजना नको आम्हाला आमचा हक्काचं मानधन द्या आम्हाला कायम करा आमची मानधनात वाढ द्या जेणेकरून आमच्या लेकराचं आणि आमचं उदरपोषण झालं पाहिजे आम्हाला कमीत कमी अठरा हजार रुपये मानधन सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आम्हाला मानधन द्यावे कारण की लाडकी बहीण करून आमच्या जे खालच्या महिला आहेत जे जबाबदारी काम करणाऱ्या महिला आहेत त्याच्यावर अन्याय होत आहे आणि त्याच्यावर सरकार अन्याय डोळे लावून अन्याय करत आहे म्हणून आमचं एकच म्हणणं आहे सरकारला आमचं आम्हाला लाडकी बहीण योजना नको आम्हाला आमचा हक्काच मानधन आणि आमचा अधिकार काय आहे हे आम्हाला अधिकार मा, मा, माहित करून देणे आणि आमचा अधिकार काय आणि आमचं मानधन आमच्या लेकराचं शिक्षण झालं पाहिजे आमच्या लेकराचं कुटुंबाचं उदरपोषण झालं पाहिजे एका इकडे सरकार म्हणते की आम्हाला डिजिटल करायचं आहे आम्हाला दलेंद्री मुक्त करायची आहे आणि एकीकडे सरकार दलेंद्री आणत आहे कारण की शालेय पोषण आहारच्या महिलाला जबाबदारी खूप मोठी आहे आणि जर समजा त्यांना आमचं मानधन वाढवलं नाही तर ते दलेंद्रीच येणार ना ते मुक्त नाही होणार म्हणून आम्हाला एवढीच विनंती आहे आम्हाला कोणते प्रतिनिधी भेटायला नाही आले आम्ही कालपासून रोडवर बसून आहोत एवढ्या कडकड्यात थंडीत झोपून होतो रोडवर पण आम्हाला कोणी पायाला नाही आले सरकारनं आमच्याबद्दल विचार करावं हीच आमची विनंती आहे विशेषतः सरकार आपले दखल घेईल अशी आपण या ठिकाणी आशा करूया कारण राज्यपाल पेन्शन कामगारांना पेन्शन मिळालीच पाहिजे दाखल झालेल्या पेन्शन कॅमराना पेन्शन मिळालीच पाहिजे आमदार खाद्या पेन्शन कामगारांना पेन्शन मिळालीच पाहिजे अरे पेन्शन आमच्या हक्काची पेन्शन आमच्या हक्काची किमान वेतन